मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, खरं तर तुम्ही जर मराठा असाल ना तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण मराठा समाजाला पहिल्यांदा एक प्रामाणिक आणि इमानदार नेता भेटला श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने आणि त्यांच्या प्रामाणिकतेच्या आणि इमानदारीच्या जोरावरती एक वर्षापासून मराठा आरक्षणाचा लढा हा अतिशय वेगाने पुढे जातोय आणि आपण यशाच्या अत्यंत जवळ आहोत. यावेळी त्यांच्यासोबत असणारे पूर्ण वेळ देणारे सगळे सहकारी असतील, अर्धा वेळ देणारे सगळे सहकारी असतील आणि त्याचबरोबर कधीतरी येऊन जाणारे देखील सहकारी असतील, यांचा देखील एक खारीचा वाटा या लढ्यामध्ये निश्चित प्रकारे आहे. परंतु एक खंत मनामध्ये आहे, ते तुमच्यासमोर बोलून दाखवणं अत्यंत गरजेची होती. आणखीनही अनेक मराठा असे आहेत ना जे या लढ्याला काठावरून पाहतायत. त्या काठावरून लढा पाहणाऱ्या मराठ्यांना माझी एक विनंती असणार आहे की मित्रांनो, वेगवेगळ्या गटातटामध्ये, वेगवेगळ्या पक्षामध्ये, वेगवेगळ्याच्या तिरस्कार करून, वेगवेगळ्या पद्धतीने विचार करून आपण त्या ठिकाणी निश्चित प्रकारे बाहेर राहत आहे, पण हा समाजाचा प्रचंड मोठा लॉस होणार आहे. त्यामुळे परत एकदा विनंती करतोय, तुम्हाला देखील आता संधी चालून आली आहे. सगळ्यांना तळतळीची आणि कळकळीची विनंती या माध्यमातून मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय की आपण सगळ्यांनी प्रचंड ताकदीने या लढ्यात उतरा आणि तुमच्या माझ्या सगळ्याच लेकरांना आरक्षण मिळणार आहे, गोरगरिबाच्या लेकरांना आरक्षण मिळणार आहे आणि हे आरक्षण पदरात पाडून घेण्याचं पुण्य तुमच्या आमच्या पदरात त्या ठिकाणी पडणार आहे. हे भाग्य तुम्हाला आम्हाला मिळणार आहे. ह्या भाग्याला डावलू नका आणि काहीही जरी डोक्यात असलं तरी पूर्ण ताकदीने ह्या लढ्यात उतरण्याचा आजच तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घ्या आणि पूर्ण ताकदीने ह्या लढ्यात उतरा. आपल्याला हरवण्याची ताकद कुणामध्येच नाहीये. कितीही मोठे शत्रूची बलाढ्य टीम आपल्या पुढे असू द्यात किंवा काही चौबाजूने आपल्याला घेरलेले असू द्यात, हे कडं भेदण्याची ताकद मराठा समाजामध्ये आहे. तुम्ही आम्ही फक्त सिरियस घेण्याची वेळ आहे. सगळ्याला परत एकदा श्रीमंत मराठा, गरीब मराठा, गटातटात विखुरलेला मराठा, पक्षापक्षात विखुरलेला मराठ्याला परत एकदा विनंती करतो की सगळे मतभेद बाजूला ठेवा, पूर्ण ताकदीने रस्त्यावर या आणि निश्चित प्रकारे मनोजदादा जरांगे पाटलासारख्या इमानदार व्यक्तिमत्वाला तुम्ही त्या ठिकाणी साथ द्या. घरदार स्वतःचं बाजूला ठेवलंय, स्वतःचं शरीर समाजासाठी जीर्ण केलंय, कशासाठी? तर तुमच्या माझ्या लेकराच्या भविष्यासाठी. आरक्षण तुम्हालाही मिळणार आहे, आरक्षण आपल्याला सगळ्यालाही मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकच विनंती करा, आता जातीसाठी माती खा आणि एक ताकदीने त्या ठिकाणी उतरा. मित्रांनो, येत्या 6 तारखेपासून मनोजदादा जरांगे पाटील महाएल्गार शांतता रॅलीसाठी सज्ज होत आहेत आणि तुमचं माझं कर्तव्य ते त्यांचं कर्तव्य निभावत आहेत. तुमचं माझं कर्तव्य आता की त्यांना साथ देण्याची. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतोय की ही महाएल्गार रॅली 6 जुलैपासून सुरुवात होते. 6 जुलैला हिंगोली जिल्ह्यातील लोकांनी पूर्ण ताकदीने या लढ्यात उतरा. 7 जुलैला परभणी, 8 जुलैला नांदेड, 9 जुलैला लातूर, 10 जुलैला धाराशिव, 11 जुलैला बीड, 12 जुलैला जालना, 13 जुलैला संभाजीनगर अशा स्वरूपातला पहिला टप्पा मनोजदादा जरांगे पाटील तुमच्या शहरामध्ये येत आहेत.
पूर्ण ताकदीने तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस दादा येते तर जिल्ह्यातला एकही शेवटचा समाज बांधव, मराठा समाज बांधव, मराठा महिला भगिनी घरी राहता कामा नये. नोकरीवाल्यांनी रजा द्या, व्यावसायिकांनी व्यवसाय बंद ठेवा, पण प्रचंड ताकदीने मनोजदादा जरांगे पाटील सारख्या इमानदार व्यक्तीला त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने सपोर्ट करा. कारण 12-13 तारखेला आपल्याला शासनाची डेडलाईन आहे. या डेडलाईनच्या अगोदर हे आपले सगळे जिल्हे त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहणार आहेत. याची ताकद तुम्ही दाखवून द्या आणि ही दानत, हा स्वाभिमान आणि ही ताकद फक्त आणि फक्त मराठा समाजात आहे. त्यामुळे पूर्ण ताकदीने सगळं विसरा आणि पूर्ण ताकदीने रोडवर या, रस्त्यावर या आणि या शांतता रॅलीला भरभरून प्रचंड प्रेम द्या. आणि मराठा समाज आजही पूर्ण ताकदीने उतरला तर काय चित्र समाजामध्ये, या जगामध्ये निर्माण होऊ शकतं, ही तयारी तुम्ही आता ठेवा आणि सगळ्यांनी प्रचंड ताकदीने आपापल्या जिल्ह्यामध्ये कामाला लागा, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.